शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपल्या प्लॉटवर जेटा कोंब कापण्याचं काम चालू आहे. आमचं काका जेटा काढत आहेत. हे बघा कशा पद्धतीनं काढत आहेत. कापून नवीन कोंब धरायचा, ओढायचा. विळ्याने कापला तरी चालतोय किंवा मग तुमच्या यानं तुम्हाला मोडून घेतला तरी चालतोय. मोडून जरा चिमल्यासारखा होतोय, त्यामुळं ते कापून घेतात. ते 5 बाय 1.5 अंतरावर आपली लागण आहे. अशा रीतीने आज जेटा कोंब कापण्याचं काम चालू आहे. जेटा कोंब कापल्यानं फायदा काय आहे, बाकीचे जे छोटे छोटे कोंब आहेत जे फुटलेले आहेत, समजा आता हा कोंब आहे, हे बघा, हे हे हा कोंब कापल्यानंतर ह्या कोंबांची वाढी एकसारखी होती फुटव्यांची, म्हणून हा जेटा कापतात आणि एकसारखा ऊस शेवटपर्यंत दिसतो, पुढं मागं होत नाही. चालतंय, ठीक आहे, धन्यवाद.